नमस्कार, न्यूज मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक आपण पाहिली, अनुभवली आणि आज त्याचं मतमोजणी झाली. खरं तर पुणे जिल्हा परिषद आणि आंबेगाव तालुका पंचायत समिती एकत्रितरित्या निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेसाठी साधारणतः 5 जागा आहेत आणि पंचायत समितीसाठी 10 सदस्य असणार आहेत. तर एकूणच 10 आणि 5 15 असे 15 उमेदवार या ठिकाणी निवडून आलेत. परंतु आपल्याला जाणून घ्यायचं आहे की हे 15 उमेदवार साधारणतः कुठल्या पक्षाच्या माध्यमातून किंवा कुठल्या विचाराचे निवडून आलेत, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपण आलेलो आहेत आंबेगाव तालुक्यातील पेठ या गावामध्ये आणि या आंबेगाव तालुक्यातील ग्रामस्थ मंडळी बरीचशी पारावर बसलेली आहेत. त्यांच्याशी चर्चा करून जाणून घेऊया की साधारणतः ही निवडणूक कशी झाली आणि या निवडणुकीमध्ये साधारणतः मतदारांचा कौल कसा राहिला, आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, मी अशोक विठ्ठल राक्षे.
कशा पद्धतीने ही निवडणूक या ठिकाणी पार पडली आणि किती उमेदवार जिल्हा परिषदला आणि किती उमेदवार पंचायत समितीला उभे होते आणि ते कशा पद्धतीनं निवडून कुठल्या कुठल्या पक्षाचे आले?
आता या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समिती उमेदवार होते. म्हणजे जवळजवळ बरेच उमेदवार होते, परंतु 10 जागा पंचायत समितीला आणि 5 जागा झेडपीला होते.
बरं, साधारणतः जिल्हा परिषदला साधारणतः पक्षांचं बलाबल कसं राहिलं?
आता तसं पाहिलं तर पहिल्यापासून जिल्हा परिषद शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून या ठिकाणी पाहिला जात होता आणि आजही तो सातगाव पठारावर बालेकिल्ला जिल्हा परिषद माध्यमातून राखला गेलेला आहे. परंतु धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं होऊन या ठिकाणी पंचायत समितीचा गड थोडा खालसा झालेला आहे या ठिकाणचा.
आणि जिल्हा परिषदला निवडून आलं का या गटामध्ये?
हो, जिल्हा परिषदेला शिवसेनेच्या सुवर्णाताई दरेकर या निवडून आलेले आहेत.
कोण निवडून आले? सुवर्णाताई देवीदास दरेकर, तर त्या जिल्हा परिषदला निवडून आलेत आणि पंचायत समितीचे 2 सीट्स या ठिकाणी राष्ट्रवादीचे आले.
हा, देवीदास. राष्ट्रवादीचे.
एकूणच तुम्ही हे मतदान प्रक्रियेमध्ये गावचे स्थानिक ग्रामस्थ आहात, कशा पद्धतीनं एकूणच कार्यकाल राहिला की बऱ्याच ठिकाणी आज पाहतोय धनशक्ती, जनशक्ती अशा बऱ्याचशा वल्गना होतात, या भागामध्ये कशा पद्धतीने मतदान झालं?
हो, तोच प्रकार झालेला आहे जवळजवळ, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती. कारण आम्ही उबाठाचे जवळजवळ आमच्या पाठीमागं कुठल्याही प्रकारचा नेता नसताना देखील आम्ही या ठिकाणी जोर देऊन काम केलेलं आहे. परंतु तरीसुद्धा गावचा स्थानिक उमेदवार असल्यामुळं थोडाफार फरक होतो. आणि या ठिकाणी आमचं इलेक्शन म्हणजे असं खेळीमेळीचे वातावरण प्रत्येक इलेक्शन होत असतं. आमच्या काही इथे कुठले वादंग वगैरे होत नाही. त्याच्यामुळं आमचं जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांचं आणि आमचे जवळजवळ संबंध चांगलेले आहे.
बरं, दुसरी गोष्ट आता साधारणतः पक्षीय बलाबल पाहता जिल्हा परिषदेचे किती उमेदवार राष्ट्रवादीचे, किती उमेदवार साधारणतः महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र किंवा काही म्हणून आपण धनुष्यबाण देखील एकत्र घेतला, एकूण तुमच्या विचाराचे किती निवडून आले?
हो. आमच्या विचाराचे 2 आलेले.
2 आले. कुठल्या कुठल्या गटामध्ये?
एक कळंब गटात आणि एक
पेठ या गटात. आता कळंब गटामध्ये जे निवडून आलेले आहेत त्यांचं नाव काय?
प्रीतीताई थोरात.
प्रीतीताई थोरात. मग एकूणच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर तुतारी म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिंदे गट अशी एकत्र तुमची युती झाली.
आणि शिंदे गट.
काही अंशी काँग्रेस किंवा काही बाकी घटक पक्ष तुम्हाला साथ देत असतील. एकूण या पद्धतीने 2 आले आणि 3 राष्ट्रवादीचे निवडून आले. तर साधारणतः आता 3 जे राष्ट्रवादीचे आले तर त्यामध्ये माजी जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष वगैरे राहिलेले विवेक वळसे पाटील ते एक आले. अजून कोण 2 आले?
विष्णू काका हिंगे.
विष्णू काका हिंगे. तिथे देखील लढत चांगली टक्कर झालेली दिसते, कारण अभंग ते उमेदवार आणि हिंगे यांच्यामध्ये लढत चांगली झाली. तर निश्चित लक्षणीय मतदान अभंगांनी या ठिकाणी घेतलंय. आणि अजून एक तिसरा गट राहिला तो म्हणजे
शैला लोकरे, तेही राष्ट्रवादीच्या तिकिटावरतीच उभ्या होत्या घाटळ्याच्या.
बरं.
आणि त्याच्यामध्ये 2 जिल्हा परिषदला एक दरेकर ताई आणि दुसरे पाटील ते थोरात, प्रियंका थोरात.
थोरात, प्रियंका थोरात.
हे 2 महाआघाडीचे उमेदवार आले आणि राष्ट्रवादीचे 3 आले जिल्हा परिषदला. बाकी इतर पंचायत समितीमध्ये 10 जागांपैकी बऱ्याचशा जागा राष्ट्रवादीकडे गेल्या, त्याच्यामध्ये 2 जागा महाआघाडीच्या आल्या.
महाविकास आघाडीकडे 2 आल्या आणि राष्ट्रवादीकडे 8 गेल्या.
आघाडीच्या. 8 गेल्या.
एकूणच संख्याचं बळ पाहिलं तर त्यांचे वर्चस्व आहे.
पाहिलं तर
पण मला याला जोडून असं विचारावं असं वाटतं की मागच्या कार्यकालामध्ये ज्यावेळेस आपण विधानसभेचा जर कार्यकाल आठवला तर यामध्ये इथे चुरस झाली, महाराष्ट्राचं लक्ष या मतदारसंघावर लागलं की सन्माननीय मंत्री राहिलेले वळसे पाटील असेल आणि देवदत्तजी निकम ही कट्टर काटेकी टक्कर आपण पाहिली. तर ही काटेकी टक्कर पाहताना अतिशय थोड्याशा मताने ते विजय झाले आणि हे पराजय झाले. तर तीच ताकद आज आहे असं वाटतं?
तीच ताकद आहे. आता जे काही विजयी उमेदवार झालेले आहेत ते काय फार मोठ्या फरकाने निवडून आलेले नाही आहेत, थोडे दारुण पराभव झालेला आहे. म्हणजे तीच ताकद आजही आहे. आज असं काय म्हणता येणार नाही का बुवा काय कोण कमी पडले. दरेकर साहेबांच्या माध्यमातून दिसून येते की इथं शिवसेना चांगली चालतीच आहे. पलीकडच्या भागामध्ये प्रियंकाताई थोरात ह्याही निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळं त्या समजून येते की आपले महाआघाडी चांगली चाललेली आहे.
मग आता उद्याच्या काळामध्ये निवडणुका ज्या येतील, मग त्या ग्रामपंचायती असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमधील काही सेवा सोसायटी असतात सहकारामध्ये, किंवा पुढे जाऊन आता विधानसभा येईल येणारी समजा किंवा लोकसभा येईल, तर त्यावेळेस कशा पद्धतीने परिस्थिती राहील? तालुका पुन्हा एकदा तुमच्या महाविकास आघाडीबरोबर
राहणार ना, तालुका हा महाविकास आघाडीबरोबरच राहणार. महाविकास आघाडीची ताकद मोठी आहे, पण ह्या आत्ताच्या निवडणुकामध्ये ना फार मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला गेला, धनशक्तीचा वापर झाला.
आंबेगावमध्ये या गोष्टी यापूर्वी नव्हत्या.
नव्हत्या. ही पहिली इलेक्शन आहे, मला तरी आठवतंय आतापर्यंत एवढा पैसा वापरला गेलेला नाहीये. मी माझ्या गावातलंच उदाहरण सांगतो. माझ्या गावामध्ये अक्षरशः नोटांचा पाऊस पडल्याचा सारखं मला दिसायला लागलं.
पूर्वी असं होत नव्हतं.
पूर्वी असं होत नव्हतं. माझ्या आयुष्यातली पहिली इलेक्शन आहे की इथं भरपूर नोटांचा वाटप झाल्यामुळं थोडासा कल ढळला गेला लोकांचा.
खरं तर जनतेला जे प्रलोभनं दाखवले जातात, मग काही देवदर्शन असतात किंवा काही पार्ट्या दिल्या जातात, खाणंपिणं असतं किंवा बाकीच्या गोष्टी असतात, ह्या सगळ्या गोष्टी इथे करण्यात आल्या का?
नाही.
हो.
आले आले. याच्यात बराचसा असा प्रकार घडला आहे. काहीच पार्ट्या बिर्ट्या जास्त प्रमाणात दिल्या, देवदर्शनाला नाही दिली पण पार्ट्या जास्त झाल्या.
पार्ट्या आणि पैसे वाटप झाले.
पैशाचे वाटप जास्त प्रमाणात झाले.
साधारणतः विचारलं तुम्ही डायरेक्टली किती, समजा एक मताला 1000, 2000, 10,000, 20,000,
नाही नाही, इथं तसं काही आकडा आम्हाला माहीत नाही, पण
पण पैशाचं वाटप झालं.
1000-500 म्हटलं तरी भरपूर मोठा आकडा होतो हो तो.
खरं तर या ठिकाणी निवडणूक म्हटलं की सगळ्या गोष्टी अवलंबल्या जातात, वेगवेगळे वल्गना, वेगवेगळे साधारणतः आपण म्हणूया की आश्वासनं दिले जातात, विकासाची प्रक्रिया सांगितली जाते. पण यामध्ये निवडणुकीमध्ये आजचा हा ट्रेंड झाला आहे की निवडणुकीमध्ये पैसा प्रचंड लागतो आणि हे सांगतायत की पैशाचा पाऊस इथे देखील पडला आहे. खरं तर पैसा आणि ह्या गोष्टीशिवाय राजकारण पुढे जात नसतं. परंतु सामान्य कार्यकर्ता जर उद्याच्या काळात निवडणुकीमध्ये उभा राहिला तर त्यांनी काय करायचं हा प्रश्न उभा राहतो. कारण त्यालाही देखील सेवा करायची असते जनतेची, काहीतरी विकास कामं साधायची असतात, भागाचा, गावाचा आणि एकूण गणाचा, गटाचा त्यांना विकास करायचा असतो. परंतु पैशाअभावी तो त्या ठिकाणी खुंटतो. निश्चित उद्याच्या काळामध्ये सामान्य माणसाला संधी मिळावी, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, याकडे लक्ष घातलं पाहिजे आणि हे लक्ष जर दिलं तर निश्चित आपली लोकशाही पुन्हा एकदा टिकून राहील. खरं तर ही सगळी मंडळी ग्रामीण भागातली आहेत, आपल्या शेतीपासून उदरनिर्वाह करणारे आहेत. खऱ्या अर्थानं त्यांनी जे मत, त्यांचं मन या ठिकाणी सांगितलं आहे. निश्चित आपण पाहिलं आंबेगाव तालुक्याबद्दल सांगायचं झालं तर या ठिकाणी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व या ठिकाणी पाहायला मिळतंय. खरं तर एक जाता जाता एक तुम्हाला प्रश्न विचारून जाईल की स्वर्गीय माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गेल्यानंतर ती श्रद्धांजलीचा भाग म्हणून किंवा काही सहानुभूतीचा भाग म्हणून या निवडणुकीकडे काय परिणाम झाला आहे?
हा, झालं झालं,
नाही, तसं थोडाफार होणारच, कारण आंबेगाव तालुका म्हणजे तसा राष्ट्रवादीचा बालेकिल्लाच आहे आणि त्याचा साहजिकच थोडाफार परिणाम झालेला आहे. सहानुभूतीची लाट
तो परिणाम थोडा जाणवतोय, सहानुभूतीची लाट थोडीशी होते.
जाणवतं जाणवतं जाणवतं.
लाट आहे.
त्याचबरोबर आता यामध्ये शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो फारसा मोठा गंभीर आहे. या भागातील आपले जे पठारी भाग आहे, मग ते बटाट्याचे किंवा बाकीच्या गोष्टींना या पोषक वातावरण असताना देखील बाजारभाव मिळत नाही, कांद्याला बाजारभाव नाही.
बाजार अजिबात
या संदर्भात उद्याच्या काळामध्ये आता हे तुम्ही संघर्ष करताय तर उद्या यासाठी पुन्हा एकदा पाण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी सातगाव पठाराची समस्या आहेत, या सोडवण्यासाठी तुम्ही पुन्हा एकदा संघर्ष करणार?
हो, जरूरच
लय वेळा, लय वेळा करणार.
या भागामध्ये संघर्ष करावाच लागेल.
संघर्ष आम्ही करू शकतो, आम्हाला काही अडचण नाही.
संघर्ष करावाच लागेल.
आणि सातत्याने.
पण ही आत्ताची जी निवडणूक आहे ना, शेतकऱ्यांच्या संघर्षावरती कोणी बोललेलं नाहीये. हे फक्त पैसा फेकलाय आणि मतदान मागितले. शेतकऱ्याच्या संघर्षावरती मग हे काही झालेलं नाही.
म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन झाली नाही.
अहो, आमच्या सातगाव पठाराचा मुद्दा घ्या ना, पाणी प्यायच्या पाण्याला नळाचे हे टाक्या बांधल्या, हे झालं. राष्ट्रवादी पण त्याचा हे श्रेय लाटतंय. परत दुसरे आपले दरेकर साहेब ते म्हणतात असं आम्ही असं असं केले. तसं मूळ पाहिलं तर दरेकर साहेबांच्या जिल्हा परिषद गटात हे काम झालेले आहे. पण ते दादा काय म्हणतात, बाबा मी हे काम केलेले आहे. परंतु दादांनी ज्या वेळेला काम केलं त्यावेळेला दादा शिवसेनेत होते, आता दादा तिकडे गेलेत.
हा,
त्यामुळे दादांचं योगदान तिकडं का इकडं हे नक्की जनता ठरवते ना.
तसं पाहिलं तर हे दरेकरांचं काम आहे.
दरेकरांच्या याच्यातून काम झालेले आहे.
दरेकरांनी याच्यासाठी लय संघर्ष केला आहे आणि ते काम मिळवलंय.
म्हणजे कुठलं कामासंदर्भात बोलताय तुम्ही?
राष्ट्रीय पेयजल योजना.
राष्ट्रीय पेयजल योजना आहे आता गावे बोडेगावला.
राष्ट्रीय पेयजल योजना म्हणजे ते ती प्रत्येक गावोगावी ज्या टाक्या वगैरे पाण्याची नळ पाणी.
नळ पाणी पुरवठा. हा,
पण मी या पुढे जाऊन विचारेन थोडासा, तो कायमचा आपला कळीचा मुद्दा राहिला आहे आपल्या कळमुडीच्या पाण्याचा.
ते कलमोडीचं
कळमोडीचं पाणी आता येऊ शकत नाही आणि कळमोडी कळमोडी म्हणत म्हणत 30 वर्षे गेली, त्याचा काय उपयोग नाही झाला.
कळ मोडली तुमची.
आमचा पक्का मणका मोडला या कळमोडीनी.
आम्हाला कलमोडीचं पाणी नको, फक्त आमच्या शेतकऱ्यांच्या सातबारावरचा तो शिक्का उठवा,
शिक्का
शिक्का हटवला पाहिजे.
एवढं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
उठवा आता.
शिक्का हटवण्यासाठी मी आंदोलन मुंबईमध्ये बसलेलो आहे. आंदोलन केलं आजच्याच मैदानावर आम्ही
अहो, पाणी तर आलंच नाही, 30 वर्षापासून वाट बघितली. आता पाणी हा विषय सोडायचा, परंतु शेतकऱ्याच्या जे सातबाऱ्यावर शिक्का पडलेला आहे ना, तो शिक्का यांनी काढावा आता.
असं वाटत नाही का तुमच्याकडे आजपर्यंतच्या इतिहासामधले कायम प्रत्येक 5 वर्षात मंत्रिपदं राहिली, तुमचे मंत्री वळसे पाटील राहिले, त्यांच्या कार्यकाळात होऊन जाणं गरजेचं होतं असं वाटत नाही?
त्यांच्या कार्यकाळामध्ये होऊन जाणे गरजेचे होतं, पण पाण्याचा प्रश्न हा मोठा होता. त्या प्रश्नावरती मोठा निधी टाकावा लागेल. ह्या 10-12 गावांवरती एवढा मोठा निधी टाकणं त्यांना शक्य होतं, पण त्यांनी तो जाणून बुजून टाकला नाही. तोच मुद्दा प्रत्येक पंचवार्षिकला घेऊन ते निवडणुकीमध्ये यशस्वी होत गेले.
8 पंचवार्षिकला ते निवडून आले, सगळं झालं. इथं रोजगार, तरुण मुलांना रोजगार नाही, कुठं सुविधा नाही, काय कामाच्या व्यवस्था नाही. करायचं काय? वर यायला पाहिजे.
मग एकूणच तो जो मुद्दा पकडून तुमचा भाग कायम त्यांच्या म्हणजे संघर्षात राहिला, विरोधात राहिला आणि एकूणच आजचा हा निकाल आपण पाहतोय.
हा, आम्हाला फक्त कलमोडीचं आश्वासन द्यायचं आणि याच्यावर निवडणूक काढायची, याच्यात
पाणी अजूनही नाही ना, किती वर्षापासून पाणी पाणी होतच नाही ना.
कदाचित
आणि आम्हाला वाटतं ते पाणी नको आम्हाला, फक्त आमचे शिक्के काढलं पाहिजे.
25-30 वर्षामध्ये तर तुमचं वय त्यावेळेस माझ्यामध्ये 10-15 वर्ष असेल, तेव्हापासून तुम्ही पाणी पाणी करताय, पण अजून काय तुमच्या तोंडाला पाणी आलेलं नाही, उलट तुमच्या तोंडचं पाणी जायला लागलं.
हा, पाणी काय आलेलं नाही, ते येणार पण नाही. अहो, दर निवडणूक आली का पाण्याचा मुद्दा काढतात, निवडणूक आली का पाण्याचा मुद्दा काढतात. करायचं काय यांचं आता?
खरं तर समस्या तर कधी संपत नसते. या ठिकाणी आपण पाहिले की यांच्या पाण्याचा प्रश्न आहे, कळमुडीचा प्रश्न आहे, अनेक वर्ष गेली पण ती योजना काय अद्याप अजून राबली गेली नाही. निश्चित या भागाचं सातगाव पठाराचं पाण्याचा प्रश्न मार्गी लावो. पलीकडच्या बाजूला जे आपल्या खेड तालुक्यातली जी गावं आहेत त्यांनाही पाणी पाणी करतायत, त्यांनाही पाणी मिळत नाही. इकडनं पाणी गेल्याशिवाय त्यांच्याकडे येणार नाही आणि म्हणून दोन्ही तालुक्यामधली लोकं आजही वाट पाहत आहेत पाणी मिळावं असं. राजकर्त्यांच्या जेव्हा मनात येईल किंवा सद्बुद्धी त्यांना परमेश्वर देईल त्यावेळेस ती योजना राबो आणि लवकरात लवकर या भागाला पाणी मिळो.
खरं तर आमच्या न्यूज चॅनलला भेट दिल्याबद्दल तुम्हा सर्व ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद देतो आणि निश्चित तुमच्या गावाचा आणि तुमच्या एकूणच परिसराचा विकास साधण्यासाठी तुम्ही एकत्र राहो आणि असंच पुढच्या काळात मतदान रूपी आशीर्वाद जनतेला देत राहो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.